सुपर ट्रेंड इंडिकेटरचे बरेचसे फॅन्स आहेत आणि जेव्हा ऍक्च्युली नवीन इंडिकेटर जेव्हा लॉन्च झालेला होता काही वर्षांपूर्वी, लिटरली मी याच्यावरती बराचसा पैसाही कमवलेला होता. ओके मित्रांनो, एनिवेज आजच्या तारखेला जर तुम्हाला सुपर ट्रेंड इंडिकेटर माहिती नसेल तर तो पण मी एनिवेज एक्सप्लेन करणार आहे, तो चार्टवरती कसा आणायचा. पण त्याच्यापेक्षा एक चांगला इंडिकेटर सुपर ट्रेंडचाच आहे, पण त्याच्यापेक्षा चांगला इंडिकेटर जो ऍडिशनल एक आपल्याला पाच किंवा जिकडे पाच टक्केच्या जागेवर आपल्याला दहा ते पंधरा ते वीस टक्के कमवून देऊ शकतो, तो कुठला सुपर ट्रेंड इंडिकेटर आहे जे बरेचसे लोक हळूच गुपचूप वापरायला लागलेले आहेत, तो आपण या व्हिडिओमध्ये पण डिस्कस करणार आहोत.
त्याच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे तिन्ही गोष्टी मी WhatsAppला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ आहे, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्याकडे सध्या तरी कुठलेही मी पेड कोर्सेस चालवत नाही. एकमात्र ही माझी वेबिनार सिरीज आहे जी चालवतो, त्याला तुम्ही जॉईन करून शिकू शकतात. या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. चला.
सो मी तुमच्या समोर एनिवेज हे आणतो पहिलं तर सगळं दाखवायला तुम्हाला. पहिलं तर नॉर्मल सुपर ट्रेंड इंडिकेटर दिसतो कसा ते आपण बघून घेऊया. ओके, सो मी इथे इंडिकेटरमध्ये जाईन. इंडिकेटरमध्ये गेल्यावरती मी इकडे टाईप करेन super trend. Okay, super trend indicator. Okay, तर सुपर ट्रेंडचा हा जो पहिला जो येतोय, कुठे गेला आपला हा सुपर ट्रेंड, एक मिनिट, हा सुपर ट्रेंडचा हा जो पहिला जो येतोय सदतीस हजार ज्यांनी डाउनलोड केलेला आहे तो नॉर्मली तो सुपर ट्रेंड इंडिकेटर आहे. ओके, त्याला मी चार्टवरती आणणार. चार्टवरती आणल्यावरती हा असा काहीतरी दिसतो. नॉर्मली लोक याच्यावरती ट्रेडिंग कशी करतात, जिकडे जेव्हा बाय सिग्नल देतो तिकडे एंट्री मारायची, जिकडे सेल सिग्नल देतो तिकडे एक्झिट मारायची. ओके, नॉर्मली हा इंडिकेटर ट्रेंडिंग मार्केटमध्ये खूप छान चालतो. ओके, आणि ट्रेंडिंग मार्केट कसं ओळखायचं हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे, कारण कधी पण आपला सुपर ट्रेंड इंडिकेटर वापरायचा नसतो. ओके, सो आता ह्याच्यामध्ये आपल्याला क्लिअर कट दिसतंय की हा सुपर ट्रेंड इंडिकेटर आहे. ऑलराईट, आता ह्याच्यापेक्षा चांगली एंट्री देणारा एक इंडिकेटर सुपर ट्रेंड इंडिकेटर कुठला तो आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर इथे मी जाऊन टाईप करणार Bollinger Band, Bollinger super trend. Okay, Bollinger super trend झिलरमॅनचा आहे, one one nine four super download झालं, मे बी आता अजून जास्त असू शकतील, पण super Bollinger trend bracket expo. Okay, ह्याचा जो आहे आपण ह्याला चार्टवरती आपण आणूया. सो चार्टवरती आणल्यावरती ह्याला ही जी लाईन्स जे आहेत हे त्याच्या ह्या इंडिकेटरच्या लाईन्स आहेत. ओके, पण ह्याच्यामध्ये मी ऍडिशनली थोडीशी सेटिंग करणार. हा पिरियड जो आहे ना हा बारा वरचा मी पाच वरती आणणार. ओके, बारा वरचा मी पाच वरती आणणार पिरियड. ओके, बाकी सगळ्या गोष्टी मी सेव्ह करणार. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये ऍडिशनली मी फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला हे दोन सुपर ट्रेंड इंडिकेटर चार्ट वरती ठेवलेले आहेत, पण आपण वापरताना एकच वापरायचा आहे सुपर ट्रेंड जो नवीनवाला आहे जो. ओके, पण इथे मी फक्त दाखवण्यापूर्वी तुम्हाला दाखवतोय, इकडे बघायला तुम्हाला दाखवतोय बघा, इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता आपल्या ह्या नवीन सुपर ट्रेंड इंडिकेटरनी ऍक्च्युली जो बाय दिलेला आहे या पर्टिक्युलर कॅन्डलवरती दिलेला आहे, म्हणजे कुठे बाय दिलेला आहे आपल्याला फॉर्टी सिक्स रुपीजला. आणि नंतर आपला जो नॉर्मल सुपर ट्रेंड इंडिकेटर आहे त्यांनी बाय दिलेला आहे फॉर्टी नाईन रुपीजला, म्हणजे पाच टक्क्यानंतर तो बाय देतोय. ऑलराईट, बरं रॅन्डमली कुठलाही दुसरा मी चार्ट एक ओपन करतो. Let's say आपण ओपन करूया डेल्टा कॉर्प. तर डेल्टा कॉर्प मध्ये पण बघा ह्यांनी जो बाय केलेला, नवीन जो इंडिकेटर मी सांगितलेला आहे त्यांनी बाय दिलेला आहे त्याला वन सेव्हन्टी नाईनच्या लेवलला, आणि जो नॉर्मल सुपर ट्रेंड इंडिकेटर आहे त्यांनी बाय दिलेला आहे दोनशे पाचच्या लेवलला. ओके, सो तुम्ही हा तुमच्या ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवरचा पण बाय सिग्नल आणि इव्हन या चार्टवरचा पण बाय सिग्नल तुम्ही डबली चेक करण्याची हिशोबाने बघू शकता. ओके, बँक निफ्टीचं पण दाखवतो तुम्हाला. बँक निफ्टीचं पण जर बघायला गेलो आपण, बँक निफ्टीचा आपण let's fifteen minute chart बघूया. फिफ्टीन मिनिट चार्टवरती आपल्याला बँक निफ्टीचा हा काय सांगतोय, कोण कुठे फास्ट देतोय का. इन this केस बघा, याचे जे एंट्रीज जे आहेत बँक निफ्टीची याची एंट्री जी आहे ती समवेअर आपल्याला इकडे पहिली एंट्री जी आहे forty three two seven one ला भेटलेली आहे, पण ह्याचे नॉर्मल सुपर ट्रेंडची एंट्री भेटलेली आहे फॉर्टी थ्री थ्री नाईन्टी सिक्सला. सो ऑलरेडी ज्यांना पैसा बनवायचा ते पाच जो पण शंभर दोनशे पॉईंटचा पैसा बनवायचा ह्या पहिल्या इंडिकेटरवरतीच बनवून टाकतील. आणि इकडे नॉर्मल मग हे आपले जे जगभराला जो इंडिकेटर माहिती आहे नॉर्मल सुपर ट्रेंड जो आहे त्याच्यावरती मध्ये सेलिंग एखाद्या वेळेस येऊ शकते. ओके, किंवा नंतर प्रॉफिट येऊ शकतो, नाही नाही पण जर आपल्याला त्याच्यामुळे जर काही आपल्याला प्रॉफिटचं कुशन जर भेटत असेल तर हा ट्रेडिशनल सुपर ट्रेंड इंडिकेटर वापरायचा तर का. ओके, सो आता मी हा वाला इंडिकेटर टोटली काढून टाकतो. दुसरा जो आहे जो आपला जो ट्रेडिशनल सुपर ट्रेंड वाला इंडिकेटर जो आहे तो टोटली मी काढून टाकतो. ओके, इथे आपण याला हाईड करून टाकूया. आणि आपला हा नॉर्मल जो नवीन जो आहे आता तुमच्यासमोर मी इथे ठेवलेला आहे. ओके, दोन्हीकडे हा बाय पण सिग्नल देतो, सेल पण सिग्नल देतो. पण परत मित्रांनो ह्याला ट्रेंडिंग मार्केटमध्ये चालवायचं. ट्रेंडिंग मार्केट म्हणजे काय, जेव्हा पण market okay low high new low तर हा मार्केट डाऊन साईडला आहे. सो हे पण ट्रेंडिंग मार्केट आहे पण डाऊन साईडला. सिमिलरली जर मार्केट अप डाऊन अप मारत असेल तर इन this केस हे अपवर्ड ट्रेंडिंग मार्केट आहे जे वरच्या बाजूने चाललेले आहे. सो जेव्हा पण असं मार्केट असेल तेव्हा आपल्याला काम करायचं आहे, ना की मार्केट जर एका रेंजमध्ये असेल up down up down up down असं असेल तर ह्या मार्केटमध्ये आपल्याला काम करायचं नाहीये. ओके, सो हे तुम्हाला मिनिट चार्टवरती पण फॉर्मेशन दिसणार आणि सिमिलरली लॉंग चार्टवरती पण फॉर्मेशन दिसणार. इकडे बघायला भेटतोय आपला इथे शेअर खाली गेलाय, डाऊन अप डाऊन आणि नंतर हा अप वरती चाललेला आहे. सो प्रिव्हियस आहे जो तोडून चाललेला आहे. सो इन this केस मी इकडे ह्या आपली स्ट्रॅटेजी इकडे आपण वापरू शकतो कारण इकडनं मार्केटमध्ये ट्रेंडिंग व्हायला लागलेलं आहे. ओके, सो आता हे दोन्ही पण तुम्ही Nifty, bank Nifty, fin Nifty, okay, stocks वरती सगळ्यावरती तुम्ही टेस्टिंग करून बघा. पण जे पण सुपर ट्रेंडचे नॉर्मल फॅन्स आहेत जे सुपर ट्रेंडला वापरतात, पहिली गोष्ट तर ट्रेंडिंग मार्केटमध्ये वापरा. जेव्हा नवीन हायज किंवा नवीन लोज जर बनत असेल एका डिरेक्शनमध्ये तेव्हा असा इंडिकेटर चांगल्यापणे काम करेल. सो स्ट्रक स्ट्रक्चर बघा की मार्केटचं कसं चालू आहे. ओके, ह्याच्यावरती मित्रांनो ऍडिशनल जर तुम्हाला थोडंसं अजून कन्फर्मेशन जर पाहिजे असेल, ओके, की मार्केटची दिशा कुठली आहे, काय कशी आहे, तर आपण आपण त्याच्यावरती ऍडिशनली आपण आपला जो टू हंड्रेड मुव्हिंग एव्हरेजची लाईन पण तुम्ही लावू शकता. ओके, सो इंडिकेटर मी एक्झाम्पल मी लावेन इकडे आपला जो हा जो आहे मी सिम्पल मुव्हिंग एव्हरेजची लाईन इथे आणतो तुमच्यासमोर. ओके, सो जर मार्केट जर हे टू हंड्रेड मुव्हिंग एव्हरेजच्या वरती जर ट्रेड करत असेल, आयडियली त्या साईडला आपण लॉंग ट्रेड्स आपण इनिशिएट करू शकतो. जर मार्केट टू हंड्रेड मुव्हिंग एव्हरेजच्या खाली जर ट्रेड करत असेल तर मार्केट आपण डाऊन साईडने आपण ट्रेड करू शकतो. ओके, सो अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हे सगळ्या गोष्टी नीटपणे शिकण्यासाठी, ओके, आपली वेबिनार सिरीज तर आहेतच, पण मित्रांनो हे जे फ्रीचे इंडिकेटर्स आहेत जे अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, ह्यालाच तुम्ही स्वतः बॅक टेस्ट करा. ओके, बॅक टेस्ट केल्यावरती नंतर एका छोट्या कॅपिटलनी ह्याला डिप्लॉय करा आणि कंटिन्युअस काही ना काही इम्प्रुव्हमेंट ह्या इंडिकेटर्समध्ये येत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला जगभरातले जेवढे पण इंडिकेटर्स आहेत जे चांगले प्रोबॅबिलिटी देतात, जे मी स्वतःने टेस्ट केलेले आहेत, ते तुमच्यासमोर दर दोन दिवसानंतर आणतच असतो. कारण कसं आहे की कोणाला कुठला इंडिकेटर आवडेल हे मला माहिती नाही. प्लस आपल्याला भले इंडिकेटर आपण आपल्या ट्रेडिंगमध्ये एक ते दोनच यूज करू, पण ओव्हरऑल जगभरातल्या इंडिकेटरची नॉलेज जर आपल्याकडे असेल तर आपल्याला प्रॉब्लेम काय, राईट?